हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ खूप छान आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर माझी संक्रांतीची खरेदी सगळी झालेली आहे. हळदी कुंकवासाठी वाण पण मी आणलं आहे. तर वाण काय आणलं आहे हे तुम्हाला हळदी कुंकवाच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर ह्या भाज्या आमच्या सासूबाईंनी गावावरून आणल्या आहेत. काल सासूबाई आल्या, तर बघा ह्या सगळ्या भाज्या त्या घेऊन आल्या आहेत. कोथिंबीर, पालक, वांगी, गाजर, म्हणजे भोगीला लागतात ना त्या सर्व भाज्या त्यांनी आणलेल्या आहेत. तर आता मी ह्या भाज्या साफ करेन पहिल्यांदा, त्याच्यानंतर आंघोळ करेन आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करेन. या भाज्यासुद्धा निवडायला थोडा वेळ लागतो, मग आता त्या पण मला थोड्याशा मदत करतील भाजी निवडायला. बघा एवढ्या सगळ्या भाज्या त्या घेऊन आलेत आणि या संक्रांतीसुद्धा त्या माझ्यासाठी गावावरून घेऊन आलेत. बघा आमच्या इकडे अशा संक्रांती भेटतात. संक्रांतीसुद्धा या मोठ्या आहेत. बघा किती छान सुंदर संक्रांती भेटल्या आहेत. तर आता ह्या संक्रांती मी स्वच्छ धुईन आंघोळ झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग पूजा करेन संक्रांतीची. तर आता माझी आंघोळ झाली आहे आणि मी आता मिक्स भाजी बनवते भोगीची. तर इकडे मध्ये चहा करतोय. आता हे वाटण वाटून घेते आणि सासूबाई इकडे ह्या उरलेल्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवत आहेत. तर आता सगळा पसारा पडला आहे आणि माझं क्लिनिंगचं पण काम झालं आहे सकाळी, पण तरी पण नंतर आणखीन राडा पडला आहे. तर आता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर परत आणखीन झाडू मारून घेईन. आज सगळीकडेच पसारा झाला आहे. आता अर्धा थोडाफार स्वयंपाक करेन आणि त्याच्यानंतर पूजा करून घेईन. तर आता मी देवपूजा करून घेते आणि मग याच्यानंतर संक्रांती पूजून घेईन. सकाळी डोकं धुतल्यामुळे केस एकदम ओले आहेत माझे, म्हणून असा हा लूज रबर बँड मी लावलेला होता, कारण सर्दी पण झाली आहे, पण तरी पण म्हटलं केस धुवावीत, कारण आज भोगी होती म्हणून डोकं धुतलं मी. तर आता ह्यांना कामाला जायचं होतं म्हणून म्हटलं संक्रांतीनंतरच पूजेन, पहिल्यांदा स्वयंपाक करून घेईन, म्हणून मी आता अगोदर स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर संक्रांती पूजून घेईन.
तर आता मी संक्रांतीची पूजा करून घेते. नंतर मिक्स भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवेन संक्रांती आणि देवाला. आमच्याकडे भोगी दिवशीच संक्रांती पुजतात आणि काही ठिकाणी संक्रांती दिवशी पुजतात, पण आमच्याकडे भोगी दिवशीच संक्रांती पूजत असतात. तर आता माझी संक्रांतीची पूजा झाली की मग उरलेली थोडीफार कामं करेन आणि त्याच्यानंतर मी कामाला जाईन. आता माझ्या सासूबाईसुद्धा आल्या आहेत गावावरून, मग त्यांचीसुद्धा मला कामामध्ये थोडीफार मदत होत असते. म्हणजे भाज्या वगैरे निवडून ठेवणं, असे बरेच ते कामं करत असतात. मग त्यांचा मला खूप हातभार असतो. तर उद्या संक्रांतीचा दिवससुद्धा बिझी जाईल असाच पूर्ण दिवसभराचा, कारण सकाळी लवकर उठून पुरणपोळी बनवायची आहे. त्याच्यानंतर दुपारी मंदिरामध्ये जायचं ववसायला आणि ववसा घ्यायला. तर आम्ही सगळ्या मिळून जातो मंदिरामध्ये, आमच्या इथे जवळच मंदिर आहे. आणि परत संध्याकाळी हळदी कुंकू, परत रांगोळी काढणं, घरामध्ये थोडीशी सजावट करणं, असा उद्याचा दिवस असाच जाईल.
व्हिडिओ काढते.
तर हा आहे वंशू आणि आला आहे खेळायला घरात.
वंशूचा फोटो काढू?
तर आता मी मेहंदी काढेन.
फोटो काढू का तुझा? काढू?
तर ह्याच्या करामती बघ कशा चालल्या आहेत.
काय रे वंशू तू आता व्हिडिओ काढला, तुझा फोटो काढते मी. हा.
आणि आता बघा आई झोपल्या आहेत आणि त्यांच्या हातावरती कसा मेहंदी काढतोय. आपण जे करतो ना तसंच त्याला करायचं असतं. खूप गोड आणि गुणी आहे हा. तर आता रात्रीचे 11 वाजले आहेत आणि तरीसुद्धा बघा हा जागा आहे. आणि आता आमची मेहंदीसुद्धा काढून झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक, कमेंट आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. आपला चॅनल नवीनच आहे, तर तुम्हाला असे मी चांगले व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर thank you.